आता सागरचा फोन आला की मी निघालोय, तू पण निघ. तर जसं सागरचा फोन आला तसं मी पण आता निघते. मी पहिल्यांदाच दादरला जाते, ती पण एकटी आणि बसने. आणि आता संध्याकाळचे सव्वा सहा झालेत आणि आता कसं दिवस पण छोटा आहे ना, त्यामुळे काळोख लवकर पडतो. तर मी आता पटापट निघते, बघू बस मिळते कसं काय. सागर मला प्लाझाला मिळतील, तोपर्यंत मी तिथे पोहोचेन. निघते मी पटापट, उशीर झाला एकतर. ही बघा, या बसमध्ये होती मी आणि हा मला लोकेशन सांगतोय ते मला कसं कळणार सागर?
तो काय चर्च रोज तर येते जाते,
अरे हो, पण
म्हणून ज्यावेळी फिरतात ना बाईक वरनं ते इकडे तिकडे बघायचा, तर बाईकवर बसा आणि ह्याचा असा त्याचा तसा चांबा चौक हे चालू असतं तिथे.
चल लय हेका लय चांबार चौकशी होय असत.
बस
तर ह्याना माझी दहा रुपयाची तिकीट फुकट घालवलेली असा.
आता आपण बस बसच्या,
म्हटला तिकीट वसूल करतोय आणि येतोय म्हटला तर ना ये, गेली बस पुढे.
अरे आपल्याला वडापाव खायचा म्हणून तुला उतरायला सांगितलं.
आता आम्ही वडापाव खाऊ जातो. चल चल. आताच सागरने त्यांच्या भावांना फोन केलेला, तर अजून सगळी जमतायत, तर थोडा वेळ आहे. तर म्हटलं की आपण ट्रॉली बघून जाऊया. बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले आम्हाला किचनची ट्रॉली बनवायची होती. मग ते बघायला आलो होतो आणि वाटेत आम्हाला नेम प्लेट पण करायची आहे, त्याचा एक शॉप दिसला, आम्ही बघून आलो. एक्झॅक्टली माप वगैरे आम्ही काय घेतलं नव्हतं. तर सगळ्यात मेन म्हणजे आम्हाला ट्रॉलीचं बघायचंय, तर आम्ही आता शोधतोय. <laughs> ऐका ना, सांग सागर, आम्ही ना पलीकडे गेलो होतो त्या साईडला ट्रॉलीचं बघायला. ट्रॉली वगैरे बघून ना असंच बोलत बोलत येत होतो आणि मध्येच ना आम्हाला काय काय दिसलं मा
काय मग काहीतरी रिसर्च बघत बघत गेलो आम्ही कबूतर खाण्याला परत.
<laughs> आणि मग तो अरे गाडी कुठे गाडी कुठे म्हटलं अरे पुढे पुढे नाही, गाडी मागे लावली आहे. मग आम्ही आता चालत परत मागे आलो.
सवय नाही ना गाडीची, चालत फिरायची सवय आहे.
<laughs> दोघाही येडासारखे फिरतोय आपली टाळ बेकऱ्यासारखी. चला जाऊया ना. आम्ही आलोय आता दादांच्या घरी. दादा म्हणजे माझ्या दिरांच्या. आता सगळे इथे कझन्स म्हणजे सागरचे कझन्स म्हणजे जमणार आहेत.
भाऊ बहिणी आपल्याला पटत नाही कजन्स फजन्स.
तेच ते कझन्स म्हणजे भाऊ बहिणी. होय रे, चल. सगळे इथे भेटणार आहेत, म्हणजेच माझे दीर आणि सगळ्या नंदा, सगळ्या म्हणजे दोन नंदा. आणि आमचे एक दीर आहेत ना, ते नेव्हीमध्ये असतात, म्हणजे बाहेर असतात, ते पण आता आले.
हे दाखव हे ह्याला पण दाखव.
आणि हा बघा पळाला, दरवाजा ओपन करायला आला आणि पळाला.
आम्ही वळंजू.
आम्ही आता आलोय घरी, बघू कोण कोण भेटतंय. थांब थांब, आता आमची डेकोरेशनची तयारी सुरू आहे.
वहिनी, जॅनिस.
हो, हाय.
बघते.
हाय जेनिस.
हो, <laughs> आमच्या वहिनी.
हाय.
अर्णव, हाय बोल.
हाय.
अजून आमची उत्सव मूर्ती यायची आहे ना वहिनी?
उत्सव मूर्ती.
हो.
जॅनिस आपको देखने वाली दिखने वाली है.
जेनिसला जाणार आहे क्रिसमस.
अरे, मॅचिंग मॅचिंग, इकडे ये. दा- काका ना, तो काका सोबत उभा राहा. या दोघांचं मॅचिंग मॅचिंग झालंय. सागर, अय, तुमच्या दोघांचं मॅचिंग मॅचिंग.
दादा, जे काय करतोय फटाफट कर.
<laughs>
फटाफट कर ना. तू पण ना. हो हो.
तुला काय वाटलं, दीक्षू आली?
हा, म्हणजे बर्थडे गर्ल.
बर्थडे गर्ल नाही आली. कशी आहेस?
आम्हाला वाटलं आम्ही लेट आलो. भाई, मलाच लेट झाला. तुझं हे दे सगळं.
हाकलो बाहेर, हाकलो.
माझे कपडे तिकडे,
हं.
कपडे
आत नाही यायचं अजिबात.
दीक्षू, चल आपण फिरून येऊया दादर मार्केट.
अरे यार, बाहेर बाहेर उभं करून ठेवलंय बर्थडे गर्लला.
हा ना, मला जाऊ दे बाहेर तिच्यासोबत.
आम्ही ब-
This is not fair. मी बाहेर आहे आणि सगळे आत आहेत.
उत्सवमूर्तीच बाहेर आहेत.
ब
आम्ही सिक्रेट प्लॅनिंग करतोय बड्डेची.
अरे यार, मला पण सांग ना.
अरे, तू सांग तिथे हा.
तू नंतर व्हिडिओ बघ ना.
येस.
तुला ना आतमध्ये आता तुला काय कळत करताय ते कळत नाहीये.
नाही.
मी व्हिडिओ करून ठेवलाय.
मला शंभर रुपये दे, मी सांगतो तुला काय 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 करता येते.
शपथ, रिश्वत रिश्वत.
हे बघ, आता वेस्ट साइड मधून वगैरे काय आणलं असते आम्हाला ते.
ते बघ आत आहे.
<laughs>
तिला होईल, नक्की होईल माझे कपडे सगळे.
हा, सेम साईज.
मी तुला सांगत नाही, मी डायरेक्ट तुला दाखवते.
येस, बरोबर. ए पण
व्हिडिओ आहे माझ्याकडे, होय ना?
हो.
मला असं चांगले कपडे घातले पाहिजेत ना.
तुला आम्ही असं पाटल्या दार असून ना.
नाही नाही,
अरे माझे कपडे आत चांगले आहेत तिकडे.
ए, ह्या ह्या पाटला धरसून देऊया.
तो एकाला पाठवलं इस्त्री करायला. मोबाईल घे.
स्कॅम चालू आहे माझ्यासोबत. बघू. भाऊजी,
हिने बघितलं, हिने बघितलं.
भाई प्लीज मेरे को बुलाओ अंदर.
तर बघते बघते, सगळं दिसतंय.
भाई, माझ्यासोबत माझ्यासोबत माणूस आत गेला आणि मी एकटी बाहेर आलो. भाई, गद्दार कुठे तो?
अरे, पडदा लावून घ्या, सगळं दिसतंय इथून.
येस.
फुल एकदम.
अरे माझे कपडे.
परत सांग.
वाव वाव, ओ शिट दादा, thank you.
सागर सांगतोय सरप्राईजची ऍक्टिंग करायचं.
What is this?
What is this नाही, what is this नाही,
That is
that is that पण नाही.
what is that?
Oh my God,
Unbelievable, fantastic.
Unbelievable. हा शब्दच सुचत नाही मला.
ऑसम. अजिबात अपेक्षा केली नव्हती एवढं छान गिफ्ट.
एवढं कराल तुम्ही, एवढं तुम्ही कराल.
आणि आणि इथून सांग, मला दिसत होते पांढरे आणि जांभळे बलून.
आणि जरा असं असं कर. आता बलून पडताय एक एक खाली.
ही बघ कशी वाकून वाकून बघते.
सगळे ग- गद्दार आतमध्ये आहेत. मला एक सोडून गेलाय तिथे. माझ्यासोबत शॉपिंग केली आणि तिथे बसलाय.
फायदा झाला ना शॉपिंगची.
फायदा तर झाला.
बघू, मला वेळ सांगा तसं त्याप्रमाणे मी जरासं मेंटली प्रिपेअर होते.
पंधरा मिनिट
आतापासूनच ऍक्टिंग कर, चल प्रॅक्टिस कर.
जा खाली जॉगिंग बिगिंग करून
मला माझा ड्रेस द्या यार, सुंदर ड्रेस आहे माझा, सुंदर.
वॉर्मअप. तो ब्राऊन कलरचा तो
हो. कुठे जाऊ
तो अगं चुरगायला आहे तो पूर्ण.
तो गेला पोरा.
मग तो कुठे आहे?
अक्षय इथे घेऊन गेला, पण अर्धा ठेवून आला.
डोळे बंद कर आणि ये. ड्रेस घालायचा आहे ना. डोळे बंद कर आणि ये.
तर तुला डोळे बंद करून चल.
जसं कोण घेऊन जाईल.
माझा बाप असतो म्हणजे
इथला बॅग उचलायचा का? तू आ ना, तू आ ना, फेस वॉश ना. तुझ्या लग्नात घेऊन यायला पाहिजे. ए इथे ये, इथे सगळ्यांना उभा राहा.
मॅनेजर.
ये.
इसको सबसे फर्स्ट छोटू.
इधर इधर इथे.
हे काय आहे?
अर्णव तू आ ना.
आपण करायचं का द्यायचं आहे का तिला असं असं?
हा हॅपी बर्थडे.
Happy birthday.
हा बस. अरे तू घे ना, घे हातात हातात घे आणि तिकडे उभा राहा दादा आणि अर्णव.
मला वाटलं अशी फुलं वगैरे काढून.
तुम्ही
आम्ही नको, बॉईज या.
ते पाठवून जाऊ
अरे तुम्ही पाहिजे. अच्छा, ते नवरा नवरीच्या मागे
उमा तू बुके घेते जा. बुके नको नको, राहू देतो तिच्यासाठी तिथे.
हे की वहिनी कुठे आहे?
गरम होऊ राहिले. अर्णव तूच रेडी नाहीयेस बघा.
अर्णव कुठे नंतर
गाणं लावतोय.
थांब, गाणं लाव.
लवकर लवकर कर काय ते.
लावू गाणं?
हा लाव फटाफट, आधी जागेवर जा फटाफट लावून.
हे ऍड लागली आहे.
अरे कसं
त्याच्या गाण्याला ऍड लागली.
तीस सेकंद.
थांबा. ओ जवळ काय तांदूळ पाहिजे फक्त तांदूळ. वाटलंच मला. बघू काय
बघ ना.
आधी तिकडे बघ भाई. व्हिडिओ व्हिडिओ काय चालू आहे?
आता फोटो अशी ते घेऊ.
आणि तिच्याकडे तिच्या दिशेने.
अरे म्हणजे अशी क्रॉस हो. बरोबर तिकडे. सावकाश.
पकडशील?
हळू हळू.
साईडला साईडला केक.
अरे इकडे बघ, असं राहा, तिच्याकडे जा.
माझ्याकडे बघ. माझ्याकडे कधी.
तर
हा, आता आता बरोबर आहे मध्ये.
तू राहू शकतोस. हा यो कर.
थोडं वाढ केलं की भेटतं काय?
हावऱ्यान मागून मागून गुलाबजाम घेतले.
हा, हळदीचा आहे.
तो साईडचा आहे ना दीक्षूचा आणि माझा, तो मधुराताईच्या एंगेजमेंट मधला आहे. नो, हा तो सगळे लग्नातलेच आहेत की काय?
लग्नातला. हा एक आतमध्ये अजून.
लगेच माझा ब्लॉग सुरू होतो.
अरे आज खाऊ शकत होतास तू शुगर शुगर.
बाकीचे काढतेस ना photo?
To you.
Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you.
चाल चूप.
पू फक्त पू पू पू.
मी नाही लिहित, जा. इथे आमचं भांडण झालेलं आहे.
Vrushali लिहिलं होतं हिने.
मी लिहू काय?
हो, इथे आमचं भांडण झालेलं आहे. मी लिहिणार मी लिहिणार नाही.
चांगलं अक्षर हा. हे बघ, इकडनं लिहूया.
बरं झालं, वाट लावतेस.
मराठीत लिहायचं आहे का?
हो.
हे इथे नाही, इथे नाही, इथेच लिही, इथेच लिही, हे जाऊन देते.
उमाचं अक्षर चांगलं आहे.
नाही नाही. वळंजू फॉन्ट.
दीप्ती.
दीप्ती हिस.
हे विशेष पण ह्यानंच लिहिलेलं आहे.
सप्रेम भेट. ए बाबा,
लहानपणाची आठवण झाली.
आजचा स्पेशल मेन्यू काय आहे?
तिरंगा बिर्याणी, चिकन तिरंगा बिर्याणी आणि मोमोज आणि खूप सारे स्टार्टर्स.
हा हा हा. हो, अरे वा.
नाही.
आमच्या न्यू फ्रीज आमच्या न्यू फ्रीज
तुमचा न्यू फ्रीज, वाव, छान आहे.
आणि एसी पण न्यू आहे.
होय, वा.
तो तो बघा.
एसी पण न्यू, वाव, मस्त. आणि काय काय दाखव मला अर्णव.
अजून नाही एवढं.
एवढंच आहे.
आणि तो फिफ्टी फाय इंचचा टी व्ही.
बसा बसा जिजू, बसा दादा, बसा भाऊ, बस रे.
ते पण झाले. नाही नाही, मी बसतो असं होतो मोफत वाटतो.
चला, मस्त झाली आमची पार्टी.
आता जाऊया घरी.
आता आम्ही चाललो घरी. सगळीच निघाली आहेत, सगळे आवरावर सुरू आहे ना. चला चला, bye bye birthday girl,
चला
bye bye. सगळी बाय बाय. वहिनी.
ये जाऊ इकडे जवळच आहे. तेव्हा यायचं फेरी मारायचं रविवारी.
हो हो नक्की.
म्हणजे ना रविवारी फक्त हॉलिडे दिवशी.
हो. चला, आम्ही आता आलो घरी. खूप मजा आली. सगळीजण असली की खरंच खूप छान वाटतं. आणि <laughs> मी नेहमीच सांगते की मी खरंच खूप लकी आहे की मला वणजू फॅमिली मिळाली. आणि <laughs> मला तारीफ केलेली आवडत नाही. खरंच मी खूप खूप लकी आहे की मला एवढी छान माणसं मिळाली आहेत आणि सगळी असली की कशी खूप मजा येते. आज खूप धम्माल केली आम्ही सगळ्यांनी मिळून आणि आता सगळीजण गेली आपल्या आपल्या घरी, आम्ही पण आता आलोय. तर माझा ब्लॉग मी इथेच संपवते. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, bye bye, good night, bye.